गावाच्या टोकाला राहणारा गण्या नावाचा फेरीवाला दररोज रात्री फेऱ्या मारून भाजीपाला विकायचा. दिवसभर गावोगावी भटकून उशिरा घरी यायचा. पण त्या दिवशी मात्र वेळ जरा हाताबाहेर गेला होता. बाराचा ठोका लागला होता. गाव अगदी शांत, कुत्र्यांचे भुंकणेही थांबले होते. चंद्रही आता ढगांमध्ये लपला होता. रस्त्यावर अंधार पसरू लागला. गण्याने आपली टोपली खांद्यावर घेतली आणि घराच्या दिशेने निघाला. मार्गात एक जुना गव्हर्नमेंट गार्डन लागायचा. साधारण दिवसाढवळ्या मुले तिथे खेळायला यायची, लोकही फेरफटका मारायला यायचे. पण रात्री कोणीही त्या बागेकडे पाहायलाही तयार नव्हतं. गण्या मात्र रोजच तिथून जात असल्याने त्याला त्याची फारशी पर्वा नव्हती. पण त्या रात्री त्याच्या नजरेत काहीतरी अजब आलं. गार्डनच्या आतल्या बाकावर एक लहान मुलगा बसलेला दिसला. त्याचे डोके खाली होते आणि त्याचे हात गुडघ्यांवर टेकलेले. गण्याने पाऊल थांबवले. अरे बाळा, कोण आहेस तू? रात्रीच्या वेळी इकडे काय करतोयस? एकटाच बसलायस, काय झालंय तुला? मुलाने काही उत्तर दिलं नाही, फक्त डोकं अधिकच खाली झुकवलं. गण्याच्या मनात मात्र शंकेची पाल चुकचुकली. तो जवळ गेला. त्याला वाटलं कदाचित हरवलेलं मूल असेल. त्याने हळूच हात पुढे करून त्या मुलाच्या खांद्यावर ठेवला आणि क्षणात त्याच्या अंगावर काटा आला. मुलाचं शरीर बर्फासारखं थंड होतं. गण्या दचकून मागे सरकला. तो मागे वळाला आणि समोर जे दिसलं ते पाहून त्याचा जीव जणू गळ्याशी आला. तो मुलगा डोकं वर करून बघत होता. त्याचा चेहरा एकदम विकृत, डोळे लाल भडक आणि तोंड कानापर्यंत फाटलेलं. त्याचे दात बाहेर आलेले. गण्याचं अंग शहारलं. तो मोठ्याने किंचाळायच्या आतच तो मुलगा अचानक गायब झाला. पण तेवढ्यात मागून त्याला फुसफुसण्याचा आवाज ऐकू आला. गण्या, इकडेच राहा, माझ्यासोबत खेळ, ये इकडं. गण्या आता प्रचंड घाबरला. टोपली तशीच टाकून तो वेड्यासारखा पळत सुटला. घर गाठेपर्यंत त्याच्या पायाखाली जमीनच लागत नव्हती. तो इतक्या वेगाने धावत होता.
त्या रात्री तो क्षणाक्षणाला दचकत होता. त्याचा सेकंदभर सुद्धा डोळा लागत नव्हता. कधी कानात हसण्याचा आवाज तर कधी पावलांचे आवाज ऐकू येत होते. त्याला स्पष्ट जाणवत होतं की ते मूल त्याचा पाठलाग करत आहे. दुसऱ्या दिवशी सकाळीच गण्या अगदी थकून उठला. त्याच्या डोळ्याखाली काळी वर्तुळं आली होती. घरच्यांनी त्याला विचारलं, काय झालं र, रात्री झोप नाही का झाली? गण्याने काहीच उत्तर दिलं नाही. त्याला अजूनही कानात तोच फुसफुसणारा आवाज ऐकू येत होता. संध्याकाळ होताच त्याच्या भोवती परत ती छाया फिरू लागली. कधी आरशात दिसणारा चेहरा तर कधी पाठीमागे पावलांचा आवाज. त्याचं मन आता विचलित होऊ लागलं. त्याला गावातील लोकांच्या सर्व गोष्टी आठवू लागल्या. त्या गार्डनमध्ये वर्षानुवर्षापूर्वी एक मुलगा खेळताना पाण्याच्या टाकीत पडून त्याचा मृत्यू झाला होता. तेव्हापासून गावकरी म्हणतात, रात्री त्याची भूतछाया दिसते. गण्या आता अगदी हवालदिल झाला होता. तो सरळ गावाच्या मंदिरात धावला आणि पुजाऱ्याला सगळं काही सांगितलं. पुजारी शांतपणे ऐकून म्हणाले, अरे गण्या, तुला ज्याने धरलं आहे तो साधा जीव नाही. तो मुलगा अकाली मेला म्हणून त्याचा आत्मा भटकतो आहे. तो ज्याला लागतो त्याचा जीव घेऊनच शांत होतो. पण तू काळजी करू नकस, एक उपाय आहे. तेव्हाच पुजाऱ्याने एक लाल धागा काढून गण्याच्या गळ्यात बांधला आणि एक मंत्रपठण करून त्याच्यावर संरक्षण केलं. हे ताई तुझ्या गळ्यात असलं की तो आत्मा तुला काही बी करू शकत नाही. पण पुन्हा कधीही त्या गार्डन जवळ रात्री जायचं नाही, हे लक्षात ठेव. गण्याने होकारार्थी मान हलवली. त्याच्या अंगावर अजूनही काटा उभा होता. त्या रात्रीनंतर मात्र गण्याला तो भूतकाळाचा मुलगा पुन्हा कधीही दिसला नाही. पण प्रत्येक वेळी त्या गार्डनकडे नजर गेली की त्याच्या अंगातून शहारे उठत, कारण त्याला ठाऊक होतं तो आत्मा अजूनही तिथेच आहे, कोणाच्या तरी प्रतीक्षेत. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या bhaykatha with G K या यूट्यूब चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. आणि एक महत्त्वाचं, बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेन. तर चला भेटूया पुढील व्हिडिओत. धन्यवाद.